हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी दुधी घेतलेला आहे. ह्यो अर्धा दुधी आहे थोडा, तो आपल्याला हे पुढचं टोक हे काढून घ्यायचे बघा. तर आपल्याला काय करायचं आता ह्याची साल काढून घ्यायची आहे मैत्रिणींनो. खूप छान रेसिपी आहे, अगदी तोंडाला चव येणारी अशी रेसिपी आहे ही. तर सर्व आपण दुधीची ही वरची साल काढून घ्यायची बघा. मैत्रिणींनो, मी दोन रेसिपी तुम्हाला दुधीच्या दाखवलेल्या, ही थोडी वेगळी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. बघा मी कशी रेसिपी ही करते, तुम्हाला पण आवडेल. संपूर्ण व्हिडिओ माझा पहा, मध्ये स्किप करू नका. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान छान कमेंट करा. व्हिडिओ माझे छोटे असतात पण छान असतात, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर अशा पद्धतीने बघा मी इथे सर्व दुधीची साल काढून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला हे दुधी आता आहे ना बारीक कट करून घ्यायचं आहे, म्हणजे चौकोनी फोडी करून घ्यायच्यात बघा, मध्ये असं चिरून पाहू शकता अशा पद्धतीने. आणि मधला गाभा आपल्याला काढायचा नाही ह्यो दुधीचा. मी ह्याच्या लहान लहान फोडी करून घेणार आहे. तुम्हाला जर असं म्हणजे मोठ्या फोडी जर लागत असल्या तर तुम्ही मोठ्या पण फोडी करू शकता, पण ही भाजी लवकर शिजावा म्हणून मी छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहे. सकाळच्या टिफिनसाठी ही भाजी मी बनवते, जेणेकरून भाजी लवकर शिजल्या जाते बघा. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे ह्याचे. मैत्रिणींनो, ही रेसिपी खूप छान आहे, नक्की ट्राय करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला त्याचं पण छोटे तुकडे करून घ्यायचे त्या दुधीचे पण, अर्धा दुधीचे. दुधीचे पण भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो. पातळ भाजी होती, सुकी भाजी होती, लपथपीत होती, ह्याचे पराठे पण होत्यात, परत पकोडे पण होत्यात. तर पाहू शकता तुम्ही आपल्या दुधीचे मी सर्व काप करून घेतलेले आहेत हे. तर आपल्याला आता हे काय करायचं आहे, एका बाउलमध्ये हे दुधी सर्व भरून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला ह्या दुधीमध्ये एक ग्लास पाणी टाकून ठेवायचे, जेणेकरून आपला दुधी काळा पडणार नाही. पाहू शकता लाल पडतो ना असा, असं जर ठेवला तर आपण. तर हे साईडला ठेवूया. आणि ते फोडणीसाठी काय काय साहित्य लागते बघा. इथे एक टमाटा घेतलेला आहे मी आणि टमाटा आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, जास्त काही सामान लागत नाही, आपल्या घरातल्या सामग्रीमध्येच ही रेसिपी होऊन जाते. ह्याला वाटण पण नाही आहे, मी वाटण पण नाही टाकणार. वाटण न टाकताच ही रेसिपी एवढी छान होती ना, खायला खूप टेस्टी लागती. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. तर छान आपला टमाटा बारीक कट चिरून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला कोथिंबीर बघा, मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही कोथिंबीर. कोथिंबीर पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे बघा. टमाटा, कोथिंबीर, कांदा हे सर्व एकदम छान बारीक चिरून घेतलं ना मैत्रिणींनो, तर भाजी आपली छान मिळून येते. तर कोथिंबीर चिरून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात बघा मी. लसूण पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. लसूण तुम्ही जरी वाटून घेतला ना, लसूण अद्रकची पेस्ट करून घेतली तरी पण चालेल, पण मी इथे चिरून टाकणार आहे. लसूण चिरून झाला ना आपला, तर अद्रक घ्यायचे आपल्याला. ते इथे पाहू शकता एक कांदा घेतलेला आहे मी फोडणीसाठी. तर कांदा पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कांदा अजून टाकायचा असेल तर तुम्ही अजून पण टाकू शकता त्याच्यामध्ये फोडणीला.
दुधी भोपळ्याची भाजी खूप छान होती आणि दुधी भोपळा कसा शरीराला पण चांगला असतो. तर तुम्ही असं 8 दिवसांनी 4 दिवसांनी दुधी भोपळ्याची भाजी करा, भाजी करा किंवा पकोडे करा किंवा थालपीठ बनवा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. तर पाहू शकता कांदा आपला छान बारीक चिरून झालेला आहे. ह्याच पद्धतीने तो अर्धा पण कांदा चिरून घेतलाय मी. तर इथे अद्रकचा तुकडा घेतलाय बघा मी, छोट्या किसणीने आपल्याला हे अद्रक किसून घ्यायचे. अद्रकने कसं भाजीला जरा छान टेस्ट येते म्हणून अद्रक आपल्याला टाकायचे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नका टाकू, मग काही नाही फरक पडत. तर अद्रक किसून झालेलं आहे बघा आपलं. तर इथे बघा मी हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजत घातली होती आणि ही छान भिजली आहे बघा हरभऱ्याची डाळ. तर ती साईडला ठेवूया. तर इथे कढई ठेवली आहे गॅसवर, आपली कढई छान गरम झालेली आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी 1-1.5 पळी तेल टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, कुणाला तेल जास्त लागतं कुणाला कमी लागतं त्याप्रमाणे तेल इथे टाका. आणि मैत्रिणींनो तेल आपलं छान गरम झालं ना त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा जिरं टाकून घ्यायचे बघा. जिरं आपलं छान फुललं ना त्यानंतर इथे लसूण टाकून घ्यायचे. मी बारीक चिरून घेतलेला लसूण तो टाकून दिलाय आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी आता कांदा टाकून घेणार आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला. तर कांदा छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. कांदा थोडा परतल्याच्या नंतर इथे एक टमाटा मी चिरून घेतलेला, तो टमाटा पण आपल्याला तेलावर टाकून द्यायचा आहे आणि कांद्यासोबत छान हलवून घ्यायचं आहे बघा.
मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर मैत्रिणींना शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपण कोथिंबीर पण टाकलेली आहे बघा. इथे अद्रक घेतलेलं मी किसून, ते टाकून दिलेले आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. हे छान परतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे मैत्रिणींनो, आता हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आपल्याला तेलावरच. आणि हरभऱ्याची डाळ कशी तेलावर जरा थोडी परतली ना लवकर शिजल्या जाते. सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे 1-2 मिनटं. आणि 2 मिनिटांनी आपण परत बघूया आपली डाळ वर खाली करून घ्यायची बघा छान. ते डाळ छान मिक्स झालेली आहे. तर आपल्याला इथे मसाले घेतलेत बघा, मी धना पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, कांदा मसाला घेतलेला आहे आणि गरम मसाला घेतला आहे थोडासा. तर हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत बघा. आणि त्यानंतर मैत्रिणींनो इथं भोपळ्याचे मी ते तुकडे करून घेतलेले छोटे छोटे, ते टाकून द्यायचेत आपल्याला. आणि हे सर्व परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. अगदी सोपी आहे मैत्रिणींनो ही रेसिपी आणि झटपट होणारी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही. नक्की ट्राय करा तुम्ही, अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप टेस्टी होती. तर सर्व छान मिक्स करून झालेले आहेत. आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचे बघा. मी 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे, कारण डाळ शिजायला आणि भोपळा शिजायला पाणी तर लागणारच आहे आपल्याला. ही पातळ भाजी आपल्याला करायची नाही, थोडीशी ओलसर अशी भाजी करायची ही. पाहू शकता 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्या नंतर हे सर्व आपल्याला परत एकदा ही भाजी छान मिक्स करून घ्यायची.
आणि त्यानंतर आपल्याला इथे 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आणि वाफेवर ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची मैत्रिणींनो. त्यानंतर परत खोलून बघायची, मध्ये मध्ये चेक करायची भाजी झाली का म्हणून. तर पाहू शकता बऱ्यापैकी आपलं पाणी ह्याच्यातलं आटलेलं आहे. कलर पण भाजीला खूप छान आला आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर डाळ शिजली का आपण बघूया. शक्यतो हरभऱ्याच्या डाळीला जरा शिजायला टाईम लागतो. पाहू शकता डाळ आपली शिजलेली आहे आणि भोपळा पण शिजलाय. तर आपल्याला इथे काय करायचे बघा, मी इथे खोबरं आणि हे सफेद तीळ आणि हरभऱ्याची डाळ भाजकी ती भाजून हे सर्व भाजून मी बारीक कूट करून ठेवलेला भाजीसाठी, तो इथे 1 चमचा टाकून दिला आहे. आणि त्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला. ह्याने कसं भाजीला खूप छान टेस्ट येते. सफेद तीळ, खोबरं आणि भाजकी डाळ हे वाटून ठेवा तुम्ही पण. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. कोथिंबीर आपण पहिली पण तेलावर परतताना टाकली होती आणि आत्ता पण टाकतोय. भाजी कशी दिसायला पण छान दिसते मैत्रिणींनो आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला भोपळ्याची माझी कशी वाटली मुगाची डाळ टाकून मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर पुन्हा मी अशीच रेसिपी घेऊन पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.